नुकताच बारावी बोर्डाचा निकाल जाहीर झालाय. राज्यातील यंदाचा बारावीचा निकाल त्र्याण्णव पूर्णांक सदतीस टक्के लागलाय. तर संभाजीनगरच्या देवगिरी कॉलेजची विद्यार्थिनी राज्यात प्रथम आली आहे. तनिषा सागर बोरमणीकरला आता बारावी बोर्डाच्या परीक्षेत शंभर टक्के गुण मिळालेत. शंभर टक्के गुण मिळाल्यानं तनिषा बोर बोरमणीकरवर शुभेच्छांचा वर्षाव होतोय. तनिष तनिषाच्या आई वडिलांचा आनंद सुद्धा गगनात मावेनासा झालाय. बारावी बोर्ड परीक्षेचा संभाजीनगरचा चौऱ्याण्णव पूर्णांक आठ टक्के असा तर लातूरचा ब्याण्णव पूर्णांक छत्तीस टक्के निकाल लागलाय.
लास्टचे दोन महिने मी पेपर्स देत राहिले आणि त्याच्यामुळे माझा अभ्यास झाला आणि मी रोज टार्गेट ठेवायची की या सब्जेक्टचं आज एवढं संपवायचं आहे आणि हे संपवूनच असा मी डिवाईड केलं बेस. मी थोडं कमी अभ्यास केला बाकीच्यांपेक्षा तरी मी चेसमुळे I think माझं अंडरस्टँडिंग वाढलं आहे, मला ग्रास्पिंग वाढलं आहे, त्यामुळे त्यांनी नक्कीच फायदा झाला आहे.